नमस्कार मित्रांनो, संवादमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आपण प्रश्नमंजुषा पाहत आहोत. हरिओम. शेवटी मनाच्या अवस्थेविषयी प्रश्न हा उद्भवलाच. अवस्था कसली, व्यथाच म्हणायला हवं. पहा ना, जिथं स्थिरताच नाही तिथं स्वस्थता तरी कशी असणार म्हणा. मला एक लहानपणीची गोष्ट इथे सांगावीशी वाटते. पहा बरं, मी बारा वर्षाचा होतो. नुकतीच स्वामी विवेकानंदांची पुस्तके वाचून झाली होती. आता आत्मिक ज्ञान, परमेश्वर याची ओढ लागली होती. ध्यान करणं असंही वाटत होतं. समोर सांगणाराही कोणी नव्हता. आणि एक दिवस बसलो की ध्यानाला. अगदी थोडा वेळ गेला नाही तोच मन शांत झालं. अचानक शून्यता. दोन क्षण गेले असतील, पण ती स्तब्धताही नकोशी वाटत होती. छातीचे ठोके वाढत चालले होते. धरधरून घाम सुटला होता. बाप रे! मनातील विचारांची आपल्याला इतकी सवय झालेली असते की स्तब्धता ही नकोशी वाटते. गंमत पाहायची आहे तुम्हाला? तुम्ही पण शांत बसा. मनात विचार येऊ देऊच नका. शून्यात जाण्याचा प्रयत्न करा. अगदीच काही नाही तर इमॅजिन करा की आता आपल्या मनात कोणतेच विचार येणार नाहीत. विचारच नाही आहे आपल्या मनात. आणि मग होणारी परिस्थिती न्याहाळा. पहा कसं होतं ते. हो, समोर काहीच नसतं, शांत आणि शांत. त्यामुळे कोलाहल निर्माण होतो, कासाविसता वाढते. आता पहा, त्यानंतर मात्र मी ठरवलं की हे आता हळूहळू दमानच घ्यायला हवं. म्हणून सकाळी लवकर उठे आणि बसे ध्यानासाठी म्हणून. तर काय सांगू, दररोज बसत असे. मुद्दाम तासभर तरी बसण्याचा प्रयत्न करीत असे, पण शंभर एक विचार मनात येऊन जात असतील. कंटाळा यायचा त्या विचारांचा. असं वाटत होतं की हे काही आपल्याला जमण्यासारखंच नाही बुवा, चला सोडूनच देऊया. पण काय, शेवटी मन असते. एक विचार सांगे द्यावं सोडून, तर दुसरा विचार मनात येईल की नाही, बसायलाच हवं, होईल शांत मन. पण कसलं काय, एकतर कधी पाय आखडणे, नाहीतर विचारांवर विचार मालिका सुरू होणे, नाहीतर मध्येच कुठेतरी हातापायाला उगाचच खाच आल्यासारखे व्हायचे. इतकी मनाची द्विधा परिस्थिती, दुतर्फा मनाची स्थिती. अशी बरीच वर्ष गेली असतील.
दहा मिनिटावरून तासभर तरी बसणं होत असे, पण विचारांबरोबरच विचार सोबत असायचेच. एकदा तर पाचवीत असताना राजूबरोबर झालेल्या भांडणाचा विषय डोक्यात शिरला. आता तर या गोष्टीला किती वर्ष होऊन गेली होती. तो राजू मोठाही झाला असेल, कुठे असेल हेही माहीत नाही. कोण कुठला आणि कोणाचा काय संबंध त्याचा. पण असेही विचार या मनात येत होते. कधी कधी कशाचाच कशाला ताळमेळ नसायचा. हे अस्थिर मन, ही आहे अस्थिर मनाची अवस्था. आपल्या परिभाषेत याला जागृती अवस्था म्हणतात. पुढे पुढे असंही जाणवू लागलं की मनातील विचारांची शृंखला आता कमी होऊन एकच विचार जास्त वेळ मनात रेंगाळत आहे. मन मनोराज्यात गुंतून राहत आहे. मनाची अस्थिरता होती, पण सतत विचारावर विचार, विचारावर विचार करणारी अशी नव्हती.
एकदा तर असं झालं होतं.
रात्री झोपताना रेडिओवरती गाणं लागलं होतं. काय बरं ते? हा, लाल छडी मैदान खडी. तुम्ही ऐकलं असेल. जानवर या सिनेमातील शम्मी कपूर आणि राजश्री. गाण्याची धून तर चांगली होती. सिनेमाही दोन चार वेळा पाहून झाला होता. झालं, गाणं ऐकलं आणि गुणगुणतच झोपलो. चांगली झोपही लागली. सकाळी उठलो मात्र तोच ते गाणं तोंडात गुणगुणत होतं. ध्यानाला बसलो, पण ते काही गाणं माझी पिच्छा सोडत नव्हतं. कितीही विसरायचं म्हटलं तरी विसरता येत नव्हतं. विसरलं जातही नव्हतं. लहानपणी आम्ही एकटे असलो की बॉल जमिनीवर टाकायचा आणि उसळी मारून तो वर आला की तो पुन्हा तळ हाताने पुन्हा जमिनीच्या दिशेने टाकायचा. अशा वेळी हळूहळू तो बॉल उसळी मारून वरती यायचा, तो जास्त गतीने आणि जास्त उंच उसळायचा. त्याची आठवण झाली. मनातल्या विचारांना जितका जास्त निश्चय करून आपण रोखण्याचा प्रयत्न करावा तितक्याच जास्त गतीने विचार उसळी मारून वर येत होते. तसं त्या दिवशी ते गाणं काही विसरलं जात नव्हतं. म्हणजे काय, मनाला एखादी गोष्ट आवडली की मन तेच ते घेऊन बसतं. एकदा असं घडलं होतं की मी ध्यानात बसलो असताना डोळे मिटून शांतपणे बसलो. श्रीराम जय राम जय जय राम नामजप चालू केला. ज्यावेळी डोळे उघडले तर एका शांत झोपेतून किंवा ग्लानीतून मी बाहेर आलो होतो.
म्हणजे मी चक्क ध्यानात झोपलोच होतो म्हणा ना. किती वेळ झाला लक्षात आलं नाही. बराच वेळ झाला होता हे मात्र नक्कीच. पण मन शांत वाटत होतं. मनाला कुठेतरी आराम मिळून ते फ्रेश झाल्यासारखं वाटत होतं. तेव्हा लक्षात आलं, एकच विचार असेल आणि तो सुद्धा नादमय असेल तर मन सुखावतं, ग्लानी येते, काही कळत नाही तेवढ्या वेळात. ही मनाची दुसरी अवस्था, जिथे मनाला एकाच विषयाची आवड करून दिली की दुसरं तिसरं काहीही इतरांपेक्षा ते एकाच विचारात गुंतून राहतं. थोडक्यात स्वप्नावस्था, एकच विचार घेऊन मनोराज्यात धुंद होणारी अवस्था. आता आणखी थोडं पुढे पाहू. कित्येक वेळा आपण काही पाहतो, ऐकतो, त्यावेळी त्या प्रसंगामुळे मन तृप्त होत असतं. तेच ते तेच सारखं आणि फक्त तेच सुखाचे विचार आपल्या मनात येत असतात. आनंद झालेला असतो, पण व्यक्त करून सांगता मात्र येत नाही. त्याचा परिणाम मात्र आपल्या बॉडी लँग्वेजवर दिसून येतो बरं का. चेहरा आनंदित असतो, समाधानी असतो आणि त्यामुळे शरीराकडून उत्तम प्रकारे उत्साहाने कामही होत असतं. ही मनाची आनंदावस्था, परिभाषेत याला अवस्था म्हणतात. समाधानी, सुखदुःखाचा लवलेशही नसणारी अवस्था. इथपर्यंत आपण मनाच्या अवस्था जाणू शकतो बरं का, अनुभवही शकतो. चौथी अवस्था ही तुरीय अवस्था, जी योगी जाणू शकतात. आपल्याला ती कळत मात्रही नाही. त्यांच्या मनाचा मुळात लयच झालेला असतो. विचारांचा विषयच नसतो तेथे. त्यामुळे ते शून्यावस्थात कुठेतरी पाहत असतात. त्यांना देहभानही नसतं, स्वतःचं अस्तित्वही नसतं, तहानभूक नसते. जिथे मन आणि मेंदू निष्क्रिय होऊन जातात, इतकं की काय आहे नाही याची जाणीवच नसते मुळात. इथे कुठली आली आहे संकल्पना, कुठले आले आहेत विकल्प, जिथे शून्य निर्विषय स्थिती असते. या अवस्थेचे विशेष म्हणजे ना कोणते विचार, ना कल्पना, ना इंद्रियांचे प्रयोजन. आणि म्हणूनच या अवस्थेत, शून्यावस्थेत आत्म अनुभूती येते, जी ज्ञान देणारी असते, ज्या जीवाला त्याच्या अस्तित्वाची जाणीव होते. ती व्यक्ती ज्यावेळी जिवंत असते पण निर्जीवासारखी असते.
निर्जीव झालेली असते. दिसताना जिवंत असते, पण तिची काहीच हालचाल नसते. म्हणजे आता लक्षात आलं असेल, जागृत अवस्था ज्यात आपण मनाच्या हालचाली जाणत असतो. नंतर येते ती स्वप्नावस्था, ज्यात आपण मनाची एका दिशेने वाटचाल करत असतो. त्यात गाढ झोपेची सुद्धा शक्यता असते. तिसरी आनंदावस्था आणि चौथी तुरीयावस्था. अशा या मनाच्या अवस्था दिसून येतात. लक्षात आलं? पहिल्या तीन अवस्थांमध्ये मन कुठल्याही वेळेला कुठल्याही अवस्थेत जाऊ शकतं, हीच मनाची व्यथा आहे. यासाठीच साधन आणि सातत्य असण्याची गरज असते. असो, इथंच थांबू, परत भेटू पुढला एखादा प्रश्न घेऊन. गुरुदेव दत्त.